मनोरंजन विश्वात पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या अचानक निधनाने सर्वत्र शोककळा पसरली आहे. तिचं वय केवळ 42 वर्ष होतं. जाणून घेऊया काय घडलं, कधी, कुठे आणि कशामुळे. शेफाली जरीवाला लोकप्रिय अभिनेत्री, ज्यांनी कांटा लगा गाण्यामुळे देशभर प्रसिद्धी मिळवली. त्या बिग बॉस 13 स्पर्धक, नच बलियेमध्ये सहभागी आणि अनेक चित्रपट, गाणी व टीव्ही शोमध्ये झळकलेला एक मोठा चेहरा व नावाजलेली व्यक्ती होती. 28 जूनच्या मध्यरात्री शेफाली जरीवालाचं निधन झालं. हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांचा मृतदेह कपूर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. ही दुःखद घटना 28 जूनच्या मध्यरात्री 1 वाजता घडली. तेव्हाच मुंबईत पोलिसांना माहिती देण्यात आली. शेफाली मुंबईतील अंधेरी परिसरात राहत होत्या. त्यांना तातडीने Bellevue multi speciality hospital, Mumbai येथे नेण्यात आलं. डॉक्टरांच्या प्राथमिक माहितीनुसार हृदयविकाराचा तीव्र झटका हे त्यांच्या निधनाचं कारण आहे. अधिक तपासासाठी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. रात्री उशिरा पती पराग त्यागी व कुटुंबीय त्यांना रुग्णालयात घेऊन गेले. पोलिसांनी पराग त्यागीसह एकूण 4 व्यक्तींचे जबाब नोंदवले आहेत. 2 मदतगार, सुरक्षा रक्षक यांचा समावेश आहे. फॉरेन्सिक टीमने तिच्या निवासस्थानी भेट दिली असून अधिक तपास सुरू आहे. शेफालींचा जन्म 15 डिसेंबर 1982 अहमदाबाद, गुजरात येथे झाला होता. 2004 साली संगीतकार हरमीत सिंगशी पहिलं लग्न झालं होतं. 2009 साली घटस्फोट झालता. 2015 साली अभिनेता पराग त्यागीशी पुनर्विवाह केला. कांटा लगा, बिग बॉस, नच बलिये आणि अनेक संगीत व्हिडिओंमधून त्यांनी आपली लोकप्रियता मिळवली होती. केवळ 42 वर्षीय शेफाली जरीवालाचं जाणं हे मनोरंजन क्षेत्रासाठी मोठं दुःख आहे. त्यांच्या स्मृती सदैव जिवंत राहतील. शेफालीला भावपूर्ण श्रद्धांजली.